तरी दादा असतील काय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमचा प्लॉट हा एक महिना दहा दिवसाचा झालेला आहे, पूर्ण चाळीस दिवसाचा.
हा. दादा असतील.
आणि Nextstep Agro services Vaibhav Patil Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट एकदम व्यवस्थित आलेला आहे. आपला जर आपण मिरची लागवड केलेली असेल तर Nextstep Agro सर्व्हिसेसला एक वेळेस भेट द्या आणि व्यवस्थित कमी खर्चामध्ये व्यवस्थित उत्पन्न देण्याची शाश्वती आहे.
चांगले.
त्याच्यामुळं आपण एक वेळेस आवर्जून नेक्स्ट स्टेप ॲग्रोला भेट द्या. गणेश गोवर्धन निकम, चिकटगाव.
आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आपण गणेश गोवर्धन निकम चिकटगाव येथील ते शेतकरी मिरची उत्पादक, अतिशय उत्तम असा या ठिकाणी त्यांचा प्लॉट आहे. आणि अं, आपण बघू शकतो एक महिना दहा दिवसाचा त्या ठिकाणी हा प्लॉट पूर्ण झालेला आहे. तर अं, त्यांचे पार्टनर आपले समाधान भाऊ फटांगडे.
नमस्कार.
तर अं, या पद्धतीने आपण डेव्हलपमेंट बघू शकतो. आपल्याला जर मिरची पिकामध्ये जर काही अडचण आली तर नक्की Nextstep Agro services Loni Khurd Nandgaon road भेट द्या आणि आपल्या शंकेचं निराकरण करा. धन्यवाद.